नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. येत्या तेवीस नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे. त्यामध्ये विज्ञान विषयातील संभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास शंभर किंवा त्यापेक्षा जास्त प्रश्न बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, यामध्ये जो पहिला प्रश्न आहे, पोलाद तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? पर्याय आहेत लोह, तांबे, कथील आणि मंगल. यामध्ये उत्तर असणार आहे अ, लोह. अजीवनसत्वाच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग उद्भवतो? रातांधळेपणा, बेरीबेरी, स्कर्वी, अ, ब, क तिन्ही. बघा, अजीवनसत्वाच्या अभावामुळे जो रोग उद्भवतो तो आहे रातांधळेपणा. टाल्कम पावडर तयार करताना खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो? या ठिकाणी बघा, calcium silicate, magnesium silicate, sodium silicate आणि सिलिकॉन. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, मॅग्नेशियम सिलिकेट. खालीलपैकी काय सर्वात उत्तम विद्युतवाहक आहे? लाकूड, लोकर, चांदी की ॲल्युमिनियम? या ठिकाणी सर्वात उत्तम विद्युत वाहक असणार आहे चांदी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक पाचवा, डॅश डॅश या जीवनसत्वाच्या अभावी बेरीबेरी हा रोग होतो. अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व की ड जीवनसत्व? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, ब जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता घटक विजेच्या दिव्यात वापरला जातो? बघा, पर्याय आहेत तांबे, ॲल्युमिनियम, हेलियम आणि टंगस्टन. या ठिकाणी विजेच्या दिव्यामध्ये वापरला जाणारा धातू आहे, घटक आहे टंगस्टन. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणते झाड इतराहून जलद वाढते? आंबा, नारळ, निलगिरी, साग. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की सर्वात इतर झाडांपेक्षा जलद गतीनं वाढणारं झाड आहे निलगिरी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणता रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो? स्कर्वी, बेरीबेरी, मुडदूस, रातांधळेपणा. या ठिकाणी बघा, मुडदूस हा रोग ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीपासून क्विनाइन म्हणजेच कोयनेल मिळते? निलगिरी, रबर, सिंकोना आणि बेहडा. याचं उत्तर आहे सिंकोना. उच्च वातावरणात ऑक्सिजनचे डॅश डॅश या वायूत परिवर्तन होते. कार्बन डायऑक्साईड, हायड्रोजन, ओझोन की नायट्रोजन? उच्च वातावरणामध्ये ऑक्सिजनचं ओझोनमध्ये परिवर्तन होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गोबर गॅसमध्ये मुख्यत्वे डॅश डॅश हा घटक असतो. मिथेन, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि प्रोपेन. तर या ठिकाणी गोबर गॅसमध्ये मुख्यत्वे मिथेन हा घटक असतो. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश या रोगावरील प्रतिबंध उपाय म्हणून बीसीजीची लस टोचली जाते. कॉलरा, मलेरिया, क्षय आणि कर्करोग. बघा, क्षय या रोगावरील प्रतिबंध म्हणून बीसीजी लस टोचली जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदावा, लॅप्रोस्कोपी ही संज्ञा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? हवामानाचा अंदाज, अवकाश निरीक्षण, कुटुंब नियोजन का कर्करोग प्रतिबंध? जर आपण लॅप्रोस्कोपी बघितली तर लॅप्रोस्कोपी ही कुटुंब नियोजनाशी संबंधित आहे. स्टेनलेस स्टीलमध्ये खालीलपैकी कोणता घटक कोणते घटक असतात? बघा, पर्याय आहेत क्रोमियम, लोखंड, कार्बन व निकेल, निकेल व लोखंड, लोखंड, कार्बन व निकेल, निकेल, क्रेमियम, क्रोमियम व कार्बन. यामध्ये योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, क्रोमियम, लोखंड, कार्बन व निकेल. त्यानंतर मद्याच्या अतिसेवनाचा दुष्परिणाम खालीलपैकी कशावर अधिक होतो? हृदय, फुफ्फुस, यकृत की मूत्रपिंड? या ठिकाणी उत्तर असणार आहे यकृत. मद्यपानाच्या जास्तीच्या सेवनामुळे यकृतावर दुष्परिणाम होतो. पुरुषांवरील नसबंदीच्या शस्त्रक्रियेस काय म्हणतात? बघा, पुरुषांमध्ये जी शस्त्रक्रिया नसबंदीची शस्त्रक्रिया केली जाते त्याला पर्याय आहेत लेप्रोस्कोपी, ट्युबो ट्युबोक्टॉमी, वॅक्सेटॉमी, ॲक्युपंक्चर. या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, वॅक्सेटॉमी. आहे स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? या ठिकाणी बघा पर्याय आहेत क जीवनसत्व, अ जीवनसत्व, ई जीवनसत्व की ड जीवनसत्व. यामध्ये उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, क जीवनसत्व. क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुधाचे सत्व मोजण्यासाठी वापरले जाणारे साधन मिल्कीमीटर, मिल्कोमीटर, लॅक्टोमीटर की बॅरोमीटर? या ठिकाणी दुधाचे सत्व मोजण्यासाठी लॅक्टोमीटर हे साधन वापरले जाते. कापड गिरण्यामध्ये कापड तयार करताना खालीलपैकी कशाचा विरंजक म्हणून उपयोग करतात? या ठिकाणी बघा सल्फर डायऑक्साईड, सोडियम परबो perborate, sodium chlorate, potassium stearate. या ठिकाणी कापड गिरण्यामध्ये कापड तयार करण्यासाठी विरंजक म्हणून वापरला जाणारा जो पदार्थ आहे तो आहे बघा सोडियम परबोरेट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साधनाचे साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? नंबर एक कार्डिओग्राफ, स्टेथोस्कोप, थर्मोमीटर आणि अल्टीमीटर. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ब, स्टेथोस्कोप. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीस ॲडमचे ॲपल म्हणून संबोधले जाते? बघा या ठिकाणी थायरॉइड, प्लिहा, यकृत आणि स्वादु स्वादुपिंड यामध्ये योग्य उत्तर असणार आहे थायरॉइड. थायरॉइडला ॲडमचे ॲपल म्हणून संबोधलं जातं. प्राण्यांमध्ये फलनाची क्रिया शरीराबाहेर घडून येते. बघा आता डॅश डॅश प्राण्यांमध्ये, आता कोणता प्राणी आहे ज्यामध्ये फलनाची क्रिया शरीराबाहेर घडून येते? जलचर, संधिपाद, सरीसृप आणि सस्तन. यामध्ये उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, जलचर. जलचर प्रा जलचर प्राण्यामध्ये फलनाची क्रिया ही शरीराबाहेर घडून येते. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, रक्तदाबाच्या विकारावर खालीलपैकी कोणती वनस्पती उपयुक्त ठरली आहे? बाभूळ, हिरडा, कडुलिंब आणि तुळस. रक्तदाबाच्या विकारावर तुळस ही वनस्पती उपयुक्त ठरली आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, डायलिसिस उपचार कोणत्या आजारावर करतात? हृदयविकार, मधुमेह, मूत्रपिंडाचे विकार का रक्तदाब? या ठिकाणी उत्तर असणार आहे मूत्रपिंडाचे विकार. यामध्ये डायलिसिस ही उपचार केला जातो. त्यानंतर पुढचा प्रकार प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणता रोग विषाणूंपासून होत नाही? देवी, इन्फ्लुएन्झा, क्षय, मलेरिया. बघा यामध्ये मलेरिया हा रोग विषाणूंपासून होत नाही. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस इतर कोणत्याही गटाचे रक्त चालते? A, B, O, A B. या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड, ए बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता? हायड्रोजन, हेलियम, ऑक्सिजन की कार्बन डायऑक्साईड? यामध्ये सर्वात हलका वायू आहे हायड्रोजन. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे प्रथम कोणी शोधून काढले? Galileo, Amundsen, Robert Peary, Copernicus. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे प्रथम शोधून काढलेलं आहे कोपर्निकस, पर्याय क्रमांक डी. त्यानंतर माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? वीस टक्के, आठ टक्के, दहा टक्के की पंधरा टक्के? बघा या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, आठ टक्के. भारतात सर्व सार्वजनिक जलाशयात शुद्धीकरणासाठी सामान्यतः टिंबटिंब वापरले जाते. बघा या ठिकाणी सार्वजनिक शुद्धीकरणासाठी तुरटी, सोडियम क्लोराईड, क्लोरीन की पोटॅशियम परमँगनेट? या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे क्लोरीन. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या रोगामुळे रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होतो? मलेरिया, कॉलरा, आमांश, कॅन्सर. बघा तांबड्या रक्तपेशींचा नाश मलेरिया या रोगामुळे होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी वेद वेदनाशामक औषध कोणते? इन्शुलिन, क्विनाइन, मार्फिन की ड्युट्रिन? बघा वेदनाशामक औषध हे असणार आहे पर्याय क्रमांक क, मार्फिन.
हृदयरोपणाची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया कोणी केली? Doctor Christian Barnard, doctor Hargobind Khorana, doctor Indira Hinduja, doctor Louis Pasteur. या ठिकाणी बघा, हृदयरोगाची हृदयरोपणाची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया ही डॉक्टर ख्रिश्चन बर्नार्ड यांनी केली होती. खालीलपैकी कोणी दोन वेळा नोबेल पारितोषिक मिळवले आहे? Raja Ramanna, Madame Curie, Pierre Curie, Einstein. या ठिकाणी बघा, मादाम क्युरी यांनी दोन वेळा नोबेल पारितोषिक मिळवलेलं आहे. खालीलपैकी कोणता रंग रोग संसर्गजन्य नाही? कॉलरा, देवी, प्लेग की कॅन्सर? या ठिकाणी कॅन्सर हा रोग संसर्गजन्य नाही. मधुमेह हा डॅश डॅश द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो. साखर, कॅल्शियम, इन्शुलिन, ग्लुकोज. या ठिकाणी मधुमेह हा इन्शुलिन म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो. खालीलपैकी कोणता रोग अनुवंशिक आहे? मधुमेह, कॉलरा, कर्करोग, मलेरिया. या ठिकाणी मधुमेह हा रोग अनुवंशिक आहे. तंबाखूमध्ये असलेले द्रव्य बघा, कॅफिन, टेनिन, निकोटीन की पॅरासिटामॉल. तंबाखूमध्ये असलेलं द्रव्य आहे पर्याय क्रमांक तीन निकोटीन. डेसिबल हे मापनाचे टिंबटिंब मापनाचे एकक आहे. बघा, आवाज, विद्युत, उष्णता, अंतर. डेसिबल हे आवाज मापनाचे एकक आहे. एक आण्विक स्थिती आढळणारा वायू carbon dioxide, silicon, helium की ओझोन. बघा, आण्विक स्थितीत आढळणारा वायू हा असणार आहे हेलियम. खालीलपैकी कोणत्या पिकाच्या मुळावर गाठी असतात? गहू, ज्वारी, तांदूळ की हरभरा? या ठिकाणी बघा, हरभरा या पिकाच्या मुळावर गाठी असतात. दूध नासणे ही नंबर एक जीव रासायनिक प्रक्रिया आहे, नंबर दोन जैविक प्रक्रिया आहे, तीन हा दुधाचा गुणधर्म आहे, याला शास्त्रीय कारण देता येत नाही. दूध नासणे बघा ही आहे जीवरासायनिक प्रक्रिया. कुष्ठरोगावरील प्रभावी औषध सल्फोन, प्रायमाक्विन, ग्लुटेनिन, स्ट्रेप्टॉमायसिन. बघा, या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ सल्फोन. खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरवते? युरिया, नायट्रेट, अमोनियम सल्फेट की कंपोस्ट? या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे कंपोस्ट. पिले बाहेर येण्यासाठी कोंबडीस किती काळ अंडी उबवावी लागतात? एक आठवडा, दोन आठवडे, एक महिना, तीन आठवडे. बघा, पिले बाहेर येण्यासाठी कोंबडीला तीन आठवड्यांचा काळ लागतो. भारतामध्ये कोणत्या कारणामुळे ॲनिमिया आढळून येतो?
पर्याय आहेत लोहाची कमतरता, कॅल्शियमची कमतरता, प्रोटीन्सची कमतरता, दूध दुभत्यांची टंचाई. या ठिकाणी ॲनिमिया आढळून येतो तो आहे लोहाची कमतरता असल्यामुळे. जनावरांना तोंडाचे आणि पायांचे रोग मुख्यत्वे टिंबटिंबमुळे होतात. बघा, या ठिकाणी जीवाणूमुळे जीवाणूमुळे विषाणूमुळे, कवकामुळे की बुरशीमुळे. या ठिकाणी जनावरांना तोंडाचे आणि पायांचे रोग हे मुख्यत्वे कवक सॉरी विषाणूमुळे होतात. पाण्यात पाण्याचा कायमचा जडपणा कसा घालविता येतो? बघा, आता पाण्याचा कायमचा जडपणा घालवण्यासाठी उकळून, ऊर्ध्वपातन क्रियेने, सोडा टाकून की गाळून? तर आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, सोडा टाकून. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेल्या पहिल्या चंद्रवाहनाचे नाव काय? लुनाखोद, ईगल, पायोनियर, चॅलेंजर. बघा, या ठिकाणी चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेल्या पहिल्या चंद्रवाहनाचं नाव आहे लुनाखोद. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात यकृताचे कार्य काय? अन्नपचनास मदत, पाचकरस तयार करणे, ग्लुकोजचा साठा करणे, रक्त शुद्ध करणे. यकृताचं कार्य आहे पर्याय क्रमांक तीन, ग्लुकोजचा साठा करणे. त्यानंतर बघा, झाडाचे वय कशावरून ठरवितात? झाडाच्या खोडावर खोडावरील वर्तुळांवरून, पानांची संख्यावरील वर्तुळांवरून, पानांचा रंगावरून की झाडांची उंचीवरून? या ठिकाणी झाडाचं वय हे ठरवलं जातं झाडाच्या खोडावरून. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे सत्तावन्नमध्ये स्पुटनिक हा पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणत्या देशाने अवकाशात सोडला होता? अमेरिका, फ्रान्स, रशिया की जर्मनी? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, रशिया. काचेस उष्णतेचा टिंबटिंब म्हणावे लागेल. सुवाहक, अवाहक, दुर्वाहक की सुवाहक? काचेस उष्णतेचा दुर्वाहक म्हणजेच पर्याय क्रमांक तीन म्हणावे लागेल. मानवी शरीरातील छातीच्या बरगड्यांची संख्या किती असते बघा, चोवीस, चौतीस, तेवीस की पंचवीस? उत्तर असणार आहे चोवीस. शरीरातील छातीच्या बरगड्यांची संख्या ही चोवीस असते. मानवी शरीरातील पाठीच्या मणक्यांची संख्या किती? बघा, आता पाठीच्या मणक्यांची संख्या चोवीस, चौतीस, तेहतीस की तेवीस? या ठिकाणी उत्तर असणार आहे तेहतीस. मणक्यांची संख्या किती असते? तेहतीस. टिंबटिंब या द्रव्यामुळे झाडांची पाने हिरवी दिसतात. क्लोरोफिल, पाणी, कॅल्शियम, नायट्रोजन. पर्याय क्रमांक एक, क्लोरोफिल.
जेव्हा मनुष्य उपग्रहाद्वारे पृथ्वीभोवती फिरतो तेव्हा त्याचे वजन वाढते, कमी होते, पूर्वी इतकेच राहते, शून्य होते. बघा, जेव्हा मनुष्य उपग्रहाद्वारे पृथ्वीभोवती फिरतो तेव्हा त्याचं वजन पर्याय क्रमांक चार शून्य होते. प्लेग या रोगाचा प्रादुर्भाव कोणामार्फत होतो? डासांमार्फत, पाण्याद्वारे, उंदीर व पिसवांमार्फत, हवेद्वारे. उत्तर असणार आहे क, उंदीर व पिसवांद्वारे. मानवी शरीराला कार्बोहायड्रेट्स का आवश्यक असतात? स्नायू मजबूत होण्यासाठी, शक्ती आणि उत्साह मिळवण्यासाठी, हाडे बळकट होण्यासाठी की रक्त शुद्ध होण्यासाठी? मानवी शरीराला कार्बोहायड्रेट्स लागतात ते शक्ती आणि उत्साह मिळवण्यासाठी, पर्याय क्रमांक दोन. खोकला येणे व थुंकीतून रक्त पडणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? पर्याय आहेत हिवताप, कावीळ, क्षय आणि देवी. उत्तर असणार आहे क्षय. खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही? Superphosphate, urea, compost, ammonium sulphate. उत्तर असणार आहे कंपोस्ट हे खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही. त्यानंतर बघा, हिवतापावरील प्रभावी औषध पेनिसिलिन, प्रायमाक्विन, सल्फोन, टेरामायसिन. या ठिकाणी हिवपा हिवतापावरील प्रभावी औषध असणार आहे प्रायमाक्विन. खालीलपैकी अतितीव्र संसर्गजन्य रोग कोणता? कर्करोग, कुष्ठरोग, इन्फ्लुएन्झा, मलेरिया. या ठिकाणी अतितीव्र संसर्गजन्य रोग आहे इन्फ्लुएन्झा, पर्याय क्रमांक तीन. द्विदल वनस्पतींच्या मुळांवर असलेल्या गाठीत कोणते जीवाणू असतात? सुडोमोनस, क्लोस्ट्रिडियम, रायझोबियम, नायट्रोबॅक्टर. या ठिकाणी बघा, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, रायझोबियम. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने कुष्ठरोगांचे जंतू शोधून काढले? डॉक्टर हॅन्सन, हायनमान, हार्वे, जेन्नर. या ठिकाणी कुष्ठरोगाचे जंतू शोधून काढणारे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर हॅन्सन. स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावर प्रभावी आहे? क्षयरोग, कॉलरा, विषमज्वर की मलेरिया? या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, क्षयरोग. मलेरिया या रोगाचा संशय झाल्यास कोणते औषध घेणे इष्ट आहे? स्ट्रेप्टोमायसिन, सल्फोन, क्लोरोक्विन, पॅरासिटामॉल. या ठिकाणी उत्तर असणार आहे क्लोरोक्विन. खालीलपैकी भरपूर प्रमाणात अजीवनसत्वे देणारा पदार्थ? सफरचंद, गाजर, केळी, संत्री. भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारा पदार्थ आहे पर्याय क्रमांक ब, गाजर.
ॲस्बेस्टॉस हे डॅश डॅश आहे. वॉटरप्रूफ, फायरप्रूफ, उष्णता निरोधक, प्रकाश परावर्तित करणारे. या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, फायरप्रूफ. खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे होत नाही? कॉलरा, हगवण, टायफॉइड, हिवताप. बघा, हिवताप हा रोग पाण्याद्वारे होत नाही, पर्याय क्रमांक ड. मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? पस्तीस टक्के, पासष्ट टक्के, ऐंशी टक्के की पंधरा टक्के? उत्तर असणार आहे पासष्ट टक्के. क्युसेक हे डॅश डॅश मोजण्याचे साधन आहे. पाण्याचा प्रवाह, उष्णता, हवेचा दाब, विजेचा दाब. बघा, क्युसेक हे पाण्याचा प्रवाह मोजण्याचे साधन आहे. कोणत्या रोगाचे आता जगातून निर्मूलन झाले आहे? मलेरिया, क्षय, कॉलरा, देवी. बघा, देवी या रोगाचे आता जगातून निर्मूलन झाले आहे. खालीलपैकी कोणता कोणती एक वनस्पती कीटकभक्षी नाही? Drosera, Nepenthes, Cycas, Venus flytrap. बघा, यापैकी सायकस ही वनस्पती कीटकभक्षी नाही. सर्वसामान्य प्रौढ माणसाच्या शरीरातील तांबड्या पेशींची पेशींशी पांढऱ्या पेशींशी असलेले प्रमाण. बघा, आता तांबड्या पेशीचं पांढऱ्या पेशीशी असलेलं प्रौढ माणसामधलं प्रमाण हे असणार आहे पर्याय क्रमांक क, सातशे एक. वांती व जुलाब ही खालीलपैकी कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? हिवताप, कावीळ, पटकी की देवी? उत्तर असणार आहे पटकी, कॉलरा. ताप येणे व पोटावर पुरळ येणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? क्षय, हिवताप, कावीळ की नारू? बघा, आता ताप येणे, पोटावर पुरळ येणे हे पर्याय क्रमांक ब हिवतापाचं लक्षण आहे. त्यानंतर बघा, मीठ हवेत उघडे ठेवल्यास ते त्यातील कोणत्या घटकामुळे ओले होते? Sodium nitrate, magnesium chloride, sodium की सोडा? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, मॅग्नेशियम क्लोराईड. खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सहा हजार अंश सेल्सिअस इतके आहे. प्लुटो हा ग्रह सूर्यापासून सर्वात दूर आहे. बुधाचा प्र परिभ्रमण काळ फक्त अठ्ठ्याऐंशी दिवस इतका आहे. शुक्राप्रमाणे युरेनियस देखील स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. यापैकी असत्य विधान आहे पर्याय क्रमांक ब, प्लुटो हा ग्रह सूर्यापासून सर्वात दूर आहे.
कुत्रे चावल्यामुळे होणाऱ्या रोगास काय म्हणतात? इन्फ्लुएन्झा, हायड्रोफोबिया, बेरीबेरी, हायपोकोंड्रिया. बघा, कुत्रा चावल्यामुळे होणारा रोग आहे पर्याय क्रमांक ब, हायड्रोफोबिया. औषध विज्ञान या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ doctor Raman, doctor Khorana, doctor Bose, doctor Narlikar. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, डॉक्टर खोराना. खालीलपैकी कशासाठी टेलिस्कोपचा उपयोग होतो? पेशींचा अभ्यास करण्यासाठी, दूर अंतरावरील वस्तू पाहण्यासाठी, हृदयाची स्पंदनं मोजण्यासाठी, नवीन वस्तू शोधून काढण्यासाठी. टेलिस्कोपचा वापर होतो दूर अंतरावरील वस्तू पाहण्यासाठी. मानवी मानवाच्या हृदयाची दर मिनिटात सरासरी किती स्पंदने होतात? बहात्तर, एकशे बारा, ब्याण्णव की एकशे दोन? बघा, आता दर मिनिटाला हृदयाची स्पंदनं होतात बहात्तर. रडार या यंत्रात खालीलपैकी कोणत्या लहरींचा वापर केलेला असतो? विद्युत लहरी, नाद लहरी, रेडिओ लहरी, अल्ट्रासोनिक लहरी. बघा, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, रेडिओ लहरी. खालीलपैकी कोण रोगांचा प्रतिकार करते? हार्मोन्स, हिमोग्लोबिन, पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी. रोगांचा प्रतिकार करणाऱ्या पेशी आहेत पर्याय क्रमांक क, पांढऱ्या पेशी. प्लॅस्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? Bauxite, cement, limestone, gypsum. Plaster of Paris मिळवतात जिप्समपासून. सुरक्षा आगपेटीच्या घर्षणीय पृष्ठभागावर खालीलपैकी डॅश डॅश हा तीव्र ज्वलनांक असलेला पदार्थ वापरला जातो. पिवळा फॉस्फरस, तांबडा phosphorus, stearic acid, potassium carbonate. या ठिकाणी बघा, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तांबडा फॉस्फरस. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता अचुंबकीय पदार्थ आहे? लोह, निकेल, तांबे की कोबाल्ट? उत्तर.